असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. आदरणीय धैर्यशील दादा मित्र समूह नागठाणे यांच्या वतीनं आज भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचं जंगी मैदान संपन्न झालं आणि सकाळी घोषित केलं होतं सूर्याच्या साक्षीनं आणि सूर्याच्या साक्षीने या मैदानाचा फायनलचा फेरा संपन्न झाला. या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळजवळ साडेचारशे बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला. त्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी संयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. या ठिकाणी सुंदर असा फायनल संपन्न झाला डोळ्याच्या उजेडात सूर्याच्या साक्षीनं. त्यामध्ये फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील नऊ नंबरचा मान पटकावला. नवव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी अजित पवार आरपळ या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. अजित पवार आरपळेकरांचा आदत किंग एक्का आणि त्यांच्या जोडीला पाहिला पेटकरांचा सोन्या. सुंदर अशी गाडी आणली मुन्ना ड्रायव्हरने. आजच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी एक्का आणि सोन्या.
आदरणीय धैर्यशील दादा मित्र समूह आयोजित मैदानातील गाडी फायनल साठी आठ नंबरचा मान पटकावला. आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी स्वामी समर्थ अजित माने निसराळे येळीव या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजला पाहिला गोट्या पहलवान माऊली माऊलीकरांचा बजरंग आणि त्यांच्या जोडीला पाहिला येळीवकरांचा आदत किंग सैतान. सुंदर गाडी पाहिली. बजरंग आणि सैतानची गाडी सुंदर गाडी आणली अमोल ड्रायव्हरने. आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
आदरणीय धैर्यशील दादा मित्र समूह आयोजित मैदानातील सात नंबरचे मानकरी सातव्या क्रमांकाचा मान भटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी सातारा क्रेन सर्व्हिस सातारा संजय पोतेकर शेंद्रे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सातारा क्रेन सर्व्हिस साताराकरांचा सुंदर असा पाहिला सर्जा आणि त्याच्या जोडीला पाहिला राजा. सुंदर अशी गाडी आणली प्रणव ड्रायव्हरने. आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
सुंदर अशा मैदानातील सहा नंबरचा मान भटकावला. सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वर धावलेली गाडी भोसले कृषी उद्योग समूह विरवडे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक एक वरती भोसले कृषी उद्योग समूह विरवडेकरांचा आद आदत किंग पाहिला शंभू आणि त्यांच्या जोडीला पाहिला अंधारवाडीकरांचा आदत किंग महाराज. सुंदर गाडी पाहिली शंभू आणि महाराजची गाडी सुंदर गाडी आणली सोमा ड्रायव्हरने. आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
धैर्यशील दादा मित्र समूह नागठाणे आयोजित मैदानातील पाच नंबरचे मानकरी पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी रोहित पवार आउट या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली रोहित पवार औंधकरांची गाडी. सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला औंधकरांचा आदत किंग जलवा आणि त्यांच्या जोडीला पाहिला अधिक पैलवान कळंबीकरांचा बावऱ्या. सुंदर अशी गाडी पाहिली जलवा आणि बावऱ्याची गाडी. हे आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
आदरणीय धैर्यशील दादा मित्र समूह नागठाणे आयोजित मैदानातील चार नंबरचे मानकरी. चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी रतनाबा काळवर हरपळवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली रतनाबा कळबोर हरपळवाडीकरांचा शेरा आणि त्यांच्या जोडीला पाहिला कोळेकरांचा सुलतान. सुंदर अशी गाडी पाहिली शेरा आणि सुलतानची गाडी. हे आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
आदरणीय धैर्यशील दादा मित्र समूह नागठाणे आयोजित मैदानातील तीन नंबरचे मानकरी. तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ दुर्वा कंस्ट्रक्शन पाचुंबरी या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली डावीला पाहिला आदत किंग स्वामी समर्थ दुर्वा कंस्ट्रक्शन पाचोमरीकरांचा गुरु आणि त्यांच्या जोडीला पाहिला कार्तिक वावळ आणि भैया ड्रायव्हर वाटेगावकरांचा तेजा. सुंदर गाडी आणली भैया ड्रायव्हरने. आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
आदरणीय धैर्यशील दादा मित्र समूह नागठाणे आयोजित मैदानातील दोन नंबरचे मानकरी. द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी हॉटेल लोकप्रिय जीवन ड्रायव्हर इनाम या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली हॉटेल रोखप्रिय जीवन ड्रायव्हर इनाम आणि जरेकरांचा सोन्या आणि त्यांच्या जोडीला पाहिला राहुल दादा जगताप सासवडकरांचा कन्हैया. सुंदर अशी गाडी पाहिली सोन्या आणि कन्हैयाची गाडी. सुंदर गाडी आणली प्रशांत ड्रायव्हरनी. हे आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आदरणीय धैर्यशील दादा मित्र समूह नागठाणे आयोजित मैदानातील एक नंबरचा मानकरी. प्रथम क्रमांकाचे मानकरी श्री स्वामी समर्थ लालासाहेब अंतू पटेल सुपणे या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री स्वामी समर्थाला संतो पाटील सुपणेकरांचा आदत किंग नव चर्चित आदत किंग व्हाईट टायगर छोटा सोन्या आणि त्यांच्या जोडीला पाहिला मनोज मिस्त्री आंबवडीकरांची वायर. सुंदर गाडी पाहिली छोटा राजा आणि वायरची गाडी. सुंदर अशी गाडी आणली विकास ड्रायव्हर दुर्गलवाडीकरांनी. हे आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
उपस्थित सर्व बैलगाडी मालक, चालक आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.